मध्ये आम्ही जगायचं कसं? आमची जी मुलं आहेत ते आपले घरं दारं सोडून मुंबईला जात आहेत. मग आमच्या वृद्धापकाळामध्ये सुद्धा मुलांनी बघायचं कोणाकडं? तर ते आम्हाला तसं काही न करता.
शिरगाव आणि चंपक मैदानाच्या जमिनीच्या संदर्भात तुम्ही नगरपालिकेला आज भेटलेला आहे, सीओना भेटलेला आहे. काय नेमकी मागणी आहे, काय विषय होता?
आमचा विषय होता की नगरपालिकेला MIDCनं AM 318 नावाचा एक प्लॉट नगरपालिकेला घनकचरा प्रोजेक्टला दिला आहे आणि आम्ही जी जमीन त्यावेळी दिली होती 71 सालात, ती मोठमोठे उद्योग आणण्यासाठी बाल्को कंपनी येणार होती. बाल्को कंपनी आज तगायत आली नाही आहे. त्यानंतर असंख्य प्रोजेक्ट येतो म्हणून सांगत होते, पण काहीच आलं नाही आहे. आज आता पहिल्यांदा प्लॉट अलॉट झाला आहे तो नगरपालिकेला घनकचराला. आणि घनकचरा हा प्रोजेक्ट गेल्या 20 वर्षापासून नगरपालिकेला दांडेवाडम या ठिकाणी मंजूर झाला होता. तिथं नगरपालिकेनं सुमारे 10 करोड रुपये खर्च केले आहेत, कंपाऊंड वॉल केलं आहे. कंपाऊंड वॉलनंतर त्यांनी सुप्रीम कोर्टापर्यंत गेले नगरपालिका आणि तो प्रोजेक्ट तसाच पडून झाला आहे. गेले 5 वर्षापूर्वी त्याचा निकाल लागला, तर 5 वर्षात त्यांनी कोणताही प्रोजेक्ट त्या दांडेवाडामध्ये काही उलाढाल केली नाही आहे. आणि आता सहजासहजी त्यांना ही जी 1200 एकर जमीन भेटलेली आहे, आता ती नगरपालिकेच्या MIDCला वर्ग झाली आहे. आणि म्हणून MIDCनं जे ह्याला दिली नगरपालिकेचा, त्यासाठी नगरपालिकेला आम्ही आव्हान करून आलो आहे की तुम्ही तिथं तो प्रोजेक्ट उभारू नका जोपर्यंत आम्हाला आमच्या जमिनीचा मोबदला मिळत नाही, किंवा जर सरकारकडे आमची विनंती आहे की आम्हाला परत जमीन करा किंवा आम्हाला मोबदला द्या. प्रति गुंठा आम्ही 5 लाख रुपयाची डिमांड करत आहे आणि जर का सरकार आम्हाला ते देत नसेल तर तिथं आम्ही तो प्रोजेक्ट येऊ देणार नाही. त्यासाठी आमचे मुर्दे पडले तरी चालेल, तशा प्रकारचं तीव्र आंदोलन आम्ही करू.
तुम्हाला अगोदर शासनाने सेमीकंडक्टर प्रकल्प आणणार असं आश्वासन दिलं होतं, मग तुम्ही त्यांना पाठिंबा सुद्धा दिला होता निवडणुकांमध्ये. काय नेमकं त्या प्रकल्पांचं झालं, काय विषय?
आम्ही काय पाठिंबा कुणी दिला? आमच्या ॲल्युमिनियम प्रकल्पाबाधित शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला नाही आहे. ही पालकमंत्री ही करतात, निव्वळ खोट्या खोट्या गोष्टी बोलतात. तो सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट आता महाराष्ट्रात आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात येतच नाही आहे असं आम्हाला समजलं आहे एक महिन्यापूर्वी. त्यामुळे सेमी कंडक्टर येत नाही आहे किंवा जो कारखाना होता, संरक्षण मंत्रालयाचा कारखाना होता, तो पण इथे येत नाही आहे. जी ही MIDC already आहे आणि आमच्या पालकमंत्री खंडाळ्याला जाऊन नवीन MIDC बनवायला लागले आहेत आणि तिथं तो प्रोजेक्ट आणणार असं सांगितलं जातं. तर पालकमंत्र्यांच्या शब्दावर आमचा कोणताच विश्वास नाही आहे, अजिबात विश्वास नाही आहे. आणि म्हणून पालकमंत्र्यांनी जी 5 एकर जमीन नगरपालिकेला दिली, तर नगरपालिका आम्ही वार करायला आलो की तुम्ही तिथं आलात तर आम्ही तुम्हाला तिथं प्रोजेक्ट होऊ देणार नाही, मग भले काही हो, तीव्र आंदोलन होईल, मुर्दे पडले तरी चालेल.
धन्यवाद. तुम्ही सुद्धा ह्या त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. नेमका कशा प्रकारे पाठिंबा देत आहे, काय सांगाल?
नक्कीच मी देखील यांच्याबरोबर सामील झालो. याचं कारण एवढंच आहे की गेली काही वर्ष या जमीन प्रकल्पग्रस्त जे आहेत यांना शासनाकडनं कुठलाच मोबदला मिळाला नाही आणि काही तुटपुंजा लोकांना काही मोबदला मिळाला, पण इतर कोणालाच मोबदला मिळाला नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या ज्या लोकांच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण व्हाव्या, त्यांना पैसे त्यांचे जमीन, ते मूळ जमीन मालक आहेत, तर त्या जमीन मालकांना विश्वासात घेऊन कुठलाही एखादा विषय करत असतील तर शासनाने त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे, त्यांना पैसे त्यांचे त्यांना दिले पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने आजपर्यंत आपल्याकडे कारखाने येत आहेत, जात आहेत, हे आपण सगळे रत्नागिरीवासीय आपण ऐकतो आहोत की इकडे प्रकल्प येतोय, तो प्रकल्प येतोय, तो प्रकल्प येतोय. आता जो तुम्ही आपण सेमीकंडक्टर म्हणालात तो येतोय. मात्र सेमीकंडक्टर प्रकल्पाबाबत जर बोलायचं झालं तर मी एक दोन महिन्यापूर्वी प्रिंट मीडियाच्या माध्यमातूनच मी माझ्या वाचनात आलं होतं की रत्नागिरीमध्ये बाकीच्या ठिकाणी त्यांनी दाखवलं आहे की इकडे अमुक अमुक इथे येतोय, तमुक तमुक इथे येतोय, पण मात्र रत्नागिरीचं नाव कुठेच दिसलं नाही. आणि म्हणून मग ज्या पद्धतीने लोकांना आश्वासनं दिली जातात तो म्हणजे शाश्वत विकास आहे का, हा पहिला प्रश्न या ठिकाणी जनतेच्या माध्यमातून विचारला जातोय. आणि म्हणून ह्या लोकांना जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या लढाईमध्ये माझ्यासारखे अनेक शहरवासीय भविष्यामध्ये सामील होतील आणि ह्यांना सहकार्य करतील, एवढं मात्र आता निश्चित आहे.